हॅलो, कसे आहात सगळे? फायनली खूप दिवसानंतर आज मी व्लॉग शेअर करते आणि आपल्या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आजचा जो व्लॉग आहे तो किचन रिलेटेड आहे. सगळ्यात पहिली किचनची जी टीप आहे, म्हणजे किचन रिलेटेड टीप आहे, ती कोथिंबिरीसाठी आहे. कारण मी खूप ठिकाणी बघितलं आहे आणि ऐकलं आहे सुद्धा की कोथिंबीर आम्ही छान निवडून डब्यामध्ये ठेवतो किंवा कोथिंबीर छान निवडून पेपरमध्ये गुंडाळून ठेवतो फ्रीजमध्ये, तरीसुद्धा कोथिंबीर खराब होते. तर त्याच्या मागचे रिझन मी सांगणार आहे आणि कशी कोथिंबीर ठेवल्यावरती तुम्ही 8 ते 10 दिवस नाही तर अगदी 15 दिवसापर्यंतसुद्धा छान कोथिंबीर टिकवून ठेवू शकता. तर काही tips आहेत त्या नक्की तुम्ही फॉलो करा. आणि कोथिंबीर जरी शुल्लक असली तरी ती खूप गरजेची असते आपल्याला. तर सगळ्यात पहिली जी टीप आहे ती मी सुद्धा चूक करत होते काही महिन्यांपूर्वीपर्यंत. मी सुद्धा प्लास्टिकच्या डब्यामध्येच कोथिंबीर ठेवत होते ती फ्रीजमध्ये, पण ती चूक बिलकुल करू नका. कारण जर तुम्हाला जास्त दिवसांसाठी कोथिंबीर टिकवून ठेवायची असेल तर तुम्ही स्टीलच्या डब्याचा वापर करा. म्हणजे तो पातळ असेल तरीसुद्धा चालेल, पण स्टीलच्या डब्यामध्ये शक्यतो कोथिंबीर छान निवडून ठेवावी, म्हणजे ती जास्त दिवसांसाठी टिकते. आणि ही जी गोष्ट आहे ही आपल्याला रोजच्या वापरात लागतेच, त्यामुळे शक्यतो प्लॅस्टिकचा जो डब्बा आहे तो बिलकुल वापरू नका. जर तुमच्याकडे स्टीलचे डबे असतील तर स्टीलच्या डब्याचाच वापर करा. तर त्यानंतर जी दुसरी टीप आहे ती आहे की शक्यतो जी कोथिंबीर आहे ती घेताना गावरान घ्यायची. गावरान कोथिंबीर यासाठी घ्यायची कारण त्याला केमिकल कमी वापरलेलं असतं किंवा खतं कमी वापरलेली असते, त्यामुळे ती कोथिंबीर जास्त दिवसांसाठी टिकते. आता गावरान कोथिंबीर जी कशी ओळखायची हा प्रश्न असतोच. तर जी गावरान कोथिंबीर आहे त्याची पानं खूप मोठी नसतात आणि शक्यतो त्याला फुलं वगैरे आलेली असतात, त्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही ओळखू शकता. आणि कोथिंबीर जी गावरान असते ती अशी पटकन तुटली जाते आणि त्याला एक स्मेल येतो, तर तुम्ही ती लगेच ओळखू शकता. त्यामुळे शक्यतो गावरान कोथिंबीर घेण्याचा प्रयत्न करा, का त्यामुळे म्हणजे आपल्या हेल्थसाठी पण चांगली आहे आणि जास्त दिवस टिकण्यासाठी पण त्याचा उपयोग होतो. तिसरी जी टीप आहे ती कोथिंबीर निवडताना आपण शक्यतो करतो. कोथिंबीर निवडताना आपण काय करतो, सगळी निवडून एकत्र ठेवतो, पण कोथिंबीर निवडताना खूप गोष्टी असतात त्या लक्षात ठेवायच्या असतात. कोथिंबीर निवडताना मध्ये मध्ये काही पानं पिकलेली असतात किंवा काही पानं खराब असतात आणि आपण ते सगळी एकत्र ठेवतो. पण तसं न करता जी काही कोथिंबीरीची पानं आहेत ती अशी आपल्याला वाटतात की थोडी पिकलेली आहेत पण ती आपण जास्त दिवस नाही ठेवू शकत, तर ती जी आहे ती थोडीशी वेगळी ठेवायची आणि लगेच त्या दिवशीच वापरून टाकायची आणि ती शक्यतो वरती ठेवायची, म्हणजे जी पूर्ण कोथिंबीर आहे ना ती खराब होत नाही. त्यामुळे ही टीप खूप इम्पॉर्टंट आहे आणि ती नक्की फॉलो करा. तर मी अशा पद्धतीने कोथिंबीर निवडते, जी थोडीशी पानं पिकलेली आहेत किंवा थोडीशी खराब आहे ती बाजूला ठेवते आणि सगळी जी कोथिंबीर चांगली आहे ती खाली ठेवून देते. म्हणजे जी थोडीशी पिकलेली कोथिंबीर आहे ती लगेच आपल्याला वापरता येते. तर अशा पद्धतीने तुम्ही जर कोथिंबीर स्टोअर केली तर नक्की ती राहते. त्यानंतर दुसरी जी टीप आहे ती आहे मिरचीसाठी. तर ही मिरचीसुद्धा अगदी क्षुल्लक गोष्ट आहे, 10-20 रुपयाला मिळतेच. तर तुम्हाला आठवड्याला किती मिरची लागते किंवा जर कधी कधी स्वस्त मिळाली तर आपण घेऊन येतो. तर त्या मिरच्या अगदी 10 ते 15 दिवसांपेक्षा अगदी 20 दिवससुद्धा तुम्ही ती मिरची स्टोअर करू शकता जर अशा पद्धतीने केली तर. तर ती जी मिरची आहे ती छान एका मोठ्या भांड्यामध्ये अगदी 5-10 मिनटासाठी ठेवून द्यायची, खूप पाणी त्याच्यामध्ये टाकून, म्हणजे 5 मिनटासाठी ठेवलं तरी चालेल, म्हणजे त्याला जी काय माती वगैरे लागलेली असते ती सगळी निघून जाते. त्यानंतर ती एका अशा जाळीदार भांड्यामध्ये काढून ठेवायची आणि थोडीशी सुकवून घ्यायची. मिरची तर सगळीकडेच मिळते, पण जर 10-20 रुपयाची मिरची जर तुमच्याकडे 15-20 दिवसासाठी तुम्ही टिकवून ठेवली तर तुमचा किचन रिलेटेड जे मॅनेजमेंट आहे किंवा तो जो बजेट आहे त्याच्यामध्ये सुद्धा याचा खूप फायदा होतो. त्यामुळे तुम्ही अशी मिरची ठेवू शकता. मिरचीमधलं थोडंसं पाणी निघून गेल्यानंतर मिरचीची जी देठं आहेत ती काढून टाकायची, कारण मिरचीची जी देठं आहेत ती जर तशीच ठेवून आपण फ्रीजमध्ये ठेवली ना ती मिरची लगेच खराब होते. त्यामुळे मिरचीची देठं काढून कधीही मिरची फ्रीजमध्ये ठेवायची, म्हणजे ती मिरची आहे ती अगदी म्हणजे 15 ते 20 दिवसांसाठी तुम्ही छान ठेवू शकता. म्हणजे गोष्ट 20 रुपयाचीच मिळेल, पण तुम्ही इतक्या दिवसांसाठी तुम्ही त्याचा यूज करू शकता. त्यामुळे ही सुद्धा टीप नक्की लक्षात ठेवा की मिरची फ्रीजमध्ये ठेवताना कधीही त्याचं देठ काढायचं आणि ती छान फॅनखाली वाळवायची अगदी 1 तासासाठी आणि मग ती फ्रीजमध्ये स्टोअर करायची. त्यानंतर टीप नंबर 3 आहे ती आहे अद्रकसाठी. तर आपण अद्रक स्वस्त मिळालं की ते घेऊन येतो आणि ते जर नीट व्यवस्थित ठेवलं नाही तर ते खराब होतं किंवा त्याला एक वास येतो. तर अशा वेळी काय करायचं, अद्रक जेव्हा तुम्ही घरी घेऊन याल तेव्हाच त्यावेळीच लगेच मिठाच्या पाण्यामध्ये 10 मिनिटासाठी तरी ठेवून द्यायचं. आता हे अद्रक इतकं खराब नाही आहे किंवा त्याला इतकी माती नाही आहे आणि त्यामुळे त्याला जास्त असं खराब काही लागलेलं नाही आहे. पण कसंही अद्रक असेल तर ते अगदी 10 मिनिटासाठी तरी मिठाच्या पाण्यामध्ये ठेवून द्यायचं. आणि त्यानंतर काही काही अद्रक असे आजूबाजूला थोडेसे चिकट झालेले असतात, म्हणजे एखादा पार्ट त्याचा तो लगेच काढून टाकायचा, म्हणजे बाकीचं जे अद्रक आहे ते खराब होत नाही. आणि अद्रक तर तुम्ही अक्षरशः महिनाभरासाठी ठेवू शकता, म्हणजे इतक्या दिवसांसाठीचा अद्रक आणण्याची तशीही काही गरज नसते. पण कधी खूपच स्वस्त मिळालं आणि आपण अद्रक आणलं तर तुम्ही अशी टीप वापरून छानपैकी महिनाभरासाठी अद्रक ठेवू शकता. तर ही अद्रकसाठी टीप तुम्ही नक्की फॉलो करा. आपली चौथी आणि शेवटची जी टीप आहे ती आहे कांद्याची पात.
शक्यतो हिरव्या भाज्या आणल्या की लगेच करून टाकायच्या, पण आजकाल खूप वर्किंग वुमन्स आहेत आणि घरामध्ये खूप लोकं वगैरे असतात, तर अशा वेळी किंवा आपण आठवड्याचा बाजार एकदाच भरतो कारण तो स्वस्त पडतो. तर अशा वेळी जर तुम्ही अशा हिरव्या भाज्या आणल्यात तर कांद्याच्या पातीचा स्पेशली ती लगेच खराब होते, म्हणजे जर तशीच ठेवून दिली तर ती छान धुवून घ्यायची आणि त्याचे जे वरचे कांदे आहेत त्याच्या वरचं लेअर काढून टाकायचं कारण ते खराब असतं आणि त्याचं जे मूळ आहे ते सुद्धा काढून टाकायचं आणि कांद्याची पात जी बाकी हिरवी आहे ती चिरून ठेवायची आणि छानपैकी अगदी 5 ते 10 मिनिटासाठी फॅनखाली वाळवायची. आता हा जो कांदा आहे थोडासा खराब आहे आणि तशीच जर मी ती कांद्याची पात फ्रीजमध्ये ठेवली किंवा बाहेर ठेवली तर ती कांद्याची पात पूर्णपणे खराब होते आणि शक्यतो कांद्याची पात 2-3 वेळा छान धुवून घ्यायची. तर अशी कांद्याच्या पातीसाठी टीप होती. ह्या गोष्टी आपल्या रोजच्या वापरण्यातल्या आहेत आणि ह्या जरी स्वस्त मिळत असतील तरी ही स्वस्त गोष्ट जर आपण खूप दिवसांसाठी टिकवून ठेवली तर नक्कीच आपल्या किचनच्या बजेटमध्ये त्याचा आपल्याला फायदाच होईल. तर I hope तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. अशाच नवीन व्हिडिओज मी घेऊन येईल. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. बाय.